झिंगुट्या, मलिक सांग, तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं?
सर मला डॉक्टर व्हायचं, डॉक्टर.
ढोराचा डॉक्टर का का माणसाचा?
माणसाचा व्हायचं रे, माणसाचा डॉक्टर, तज्ज्ञ, M B B S, M D. हां.
अरे बाबा, पेशंट तुझ्याकडे जर आला तर बेहोश होऊन जाईल. हा, तू ते चार केसन, त्या भोयान, ते डोळेन, हा तू ती पर्सनॅलिटी. आलं का लक्षात? डॉक्टर कसा पाहिजे असते?
सर याला सांगा बरं काही, हे नेहमी नेहमी क्रॉस करत राहते. हां, याचा मग काही संबंध नाही. एका दिवशी एका रट्यात मुस्काट फोडली याचा मग मग लढत बसेल सर. याला मग तुम्हाला बोलतच जाऊ नको, तो आणि मा काही संबंध नाही.
जाऊ द्या जाऊ द्या गण्या, तू त्याला बोलत जाऊ नको. तू काय करायचं गण्या, तू सांग बरं, तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
हा, हे महत्वाचा प्रश्न आहे सर. मला मोठं झाल्यावर नवरदेव व्हायचं, नवरदेव.
अबे वानेर तोंड्या, नवरदेव व्हायच्या आधी काय व्हायचं?
सर, नवरदेव व्हायच्या आधी भावी नवरदेव व्हायचं. हा.
याला कसं करू गड्या? बंट्या, तू सांग बरं, तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं?
सर, मला मोठं झाल्यावर याचा सकोन्या व्हायचं. हे नवरदेव झाल्यावर सकोन्या लागेल ना सर.
अबे थुत्तर तोंडिया, कोणत्या नोकरीवर लागायचं तुला हे विचारायलो मी. हा का राजकारणात जायचं का समाजकारणात जायचं का नोकरी करायची का शेतकरी व्हायचं?
सर, मा अभ्यास, माझी प्रगती पाहून तुम्हाला वाटते का मी नोकरी करेल म्हणून? म्हणजे नाही, मला नोकरी लागेल म्हणून, हा, किंवा एखादा बिझनेस करेल म्हणून? अहो, मी शेतकरीच होणार. आपल्याला अभ्यासाचा आणि आपला छत्तीचा आकडा आहे, ते कसं तरी आता दहावी काढायची. हा.
बरं मला एक सांगा, या जगात सगळ्यात जास्त नातेवाईक कोणाली तर?
हां सर, मला सर सगळ्यात जास्त नातेवाईक पाच चुलते येतं सर, चार आत्या येतात सर. हां, त्याचे पोरं, त्याचे नातू, त्याचे पंतू, आजा आजी, इकडचा आजा, तिकडचा आजा, तिकडची आजी, इकडची आजी. हां, लय येतं सर. मावस बहिणीन, मावस भाऊन, अं, आत्याचे लेकरन, आत्याचे लेकराचे लेकरन, त्याच्या लेकराचे लेकरन, हां, त्याची आई, याची आई, त्याची माय, त्याची माय, याचा बाप, त्याचा बाप, खूप नातेवाईक आहे सर मला.
एवढे नातेवाईक म्हणल्यावर एक गाव तयार होते तुमचं.
गण्या, तू शांत बस जरासा. आणि चाल तू सांग गण्या, सगळ्यात जास्त नातेवाईक कोणाली तर?
हा सर, सगळ्यात जास्त नातेवाईक पैशाले सर, पैशाले. तुमच्याकडे पैसा असेल तर सगळे तुमच्या पुढे पुढे करतील, तुम्हाला राव राव करून बोलवतील, तुम्हाला कार्यक्रमात बोलवतील, तुम्हाला मान देतील, तुम्हाला बसाय खुर्ची टाकतील, तुमच्या पुढे पुढे करतील. सगळ्यात जास्त नातेवाईक सर पैशाले तर.
हे बरोबर आहे का नाही तू? शंभर टक्के बरोबर आहे. झिंगुट्या तुला एक दोन म्हणायला सांगत म्हणजे पाठ कोणाला सांगत ते केले कर पाठ?
केले ना सर, शंभर लोक केले सर.
मन बरं.
हां, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस अठ्ठावीस एकतीस बत्तीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव नव्याण्णव शंभर सर.
अरे बापरे, शंभर लोक पाठ केले?
हो सर, घोकून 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 पाठ केले सर.
अबे वानेर तोंड्या, किती अंक गाळले म्हणतातले डायरेक्ट लगे अडतीस आणि शहात्तर आणि अडुसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव आणि लगे शंभर लोक गेला लगे. हा मूर्खा, उद्या बरोबर पाठ करून ये. बरं एक गोष्ट सांगा गण्या, तू सांग, मोबाईल चांगला आहे की वाईट?
सर, मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढाच वाईट सुद्धा आहे.
हा, कसं काय सांग बरं.
सर, मोबाईलमध्ये व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, अजून बरेचसे येत आहे. हां, विचारांची देवाणघेवाण करता येते सर. वेगवेगळ्या प्रकारची माहिती एका क्षणात घरपोच घर बसल्या आपल्याला कळते सर. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रश्नाचे उत्तरे गुगलवर सापडतात सर. रस्ता दाखवण्यासाठी मोबाईलचा मदत होतो सर, मोबाईलची मदत होते सर. हां, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत सर ज्यामुळे माणसाला त्या मोबाईलचा फायदाच होतो सर.
हा, आता सांग मोबाईल वाईट कसा काय?
सर, मोबाईल वाईट असा आहे की मोबाईलचा जास्त वापर केल्याने लेकरं येडे व्हावं लागले सर. दुसरी गोष्ट, पबजी खेळ खेळू खेळू लेकरं येडे व्हावं लागले सर. हां, त्याच्यावर काही मेसेज, काही फोटो फॉरवर्ड करू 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 समोरच्याला कदर आणायले सर. हां, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मोबाईलचा प्रोफाईल फोटो पाहून हीच पोरगी हे का नाही हे समजणं फार मुश्किल व्हायला सर. हां, आमच्या मित्राचा एक किस्सा आहे सर, लय भयानक किस्सा आहे सर.
नाही, ते किस्से बिस्से राहू दे. हा.
सर, लय जोराचा किस्सा आहे, ऐका तुम्ही फक्त.
बरं बरं, सांग सांग.
सर, आमचा एक मोठा मित्र आहे, मोठा म्हणजे चांगला मोठा आहे. हां, जवळपास तीस वर्ष वयाचा असेल सर तो. त्याची काय झालं, एका फेसबुकवर एका बाईसोबत मैत्री झाली सर. फ्रेंड रिक्वेस्ट त्यानं पाठवली, मग त्या बाईने ॲक्सेप्ट केली सर. मग ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर काय झालं सर, हे एकमेकांचे चांगले मित्र बनले सर. मग एक दिवस याने मॅसेंजरमध्ये हाय टाकलं, मग तिकून त्या बाईने हाय टाकलं सर. हां, मग दोघांना हाय हाय केलं. मग हळूहळू हळूहळू यायचं बोलणं वाढलं सर. आता मित्राचा असा गैरसमज झाला की पोरगी प्रेमात पडली. हां, मग एक दिवस काय झालं सर, चार पाच महिन्याच्या नंतर ती जी पोरगी होती ती बाजारात भाजीपाला आणायसाठी आली सर, आणि आमचा मित्र तिथेच होता सर. मग यानं तिला पाहिल्यावर याच्या मनात उकळ्या फुटायला लागल्या सर. आनंद गगनात मावेना झाला सर याचा. मग हे लगेच पळत पळत त्या पोरीजवळ गेलं आणि त्या पोरीजवळ गेल्यावर काय म्हणे माहिती आहे का, ओळखलं का? मग ती पोरगी म्हणे नाही बा, ओळखलं नाही. मग हे म्हणे असं कसं, अहो आपण फेसबुक फ्रेंड येत, रोज आप- आपण मेसेंजरमध्ये एकमेकांशी बोलतो, विचाराची देवाणघेवाण करतो. ती पोरगी काय म्हणे सर माहिती आहे का?
काय म्हणे?
ती पोरगी म्हणे काय माहीत, हल्ली माझा मोबाईल माझे पप्पाच वापरतात.
म्हणून तुम्हाला सांगतो सर, हा चांगला फोटो असला म्हणजे ती मुलगीच फोन वापरते असं नाही, समजलं का? कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत जाऊ नका. हा, जरा वाप जपून वापरा फेसबुक हे ते.
अरे वान्यर तोंड्या, तुम्हाला सांगायला का? हा माकड तोंड्या, शरीफ माणूस आहे मी.
हो सर, मग तुम्हाला कोण काय म्हणाले?
पुस्तक काढा. चांगल्या बाईकडे मासा वानेर तोंड्या कराट्यात मुस्काड फोडील. हा गुरुजीला ज्ञान देतो का?
हा ना सर, हा ना, हा ना.
तू बाहेर भेट, तू तू वर्गाच्या बाहेर भेट. ते पाच सात केस आहेत का त्या कोऱ्यावरचे, ते पण उपटून नाही काढले तर मानाबद्दल.